छत्रपती संभाजीनगरच्या VAIJAPUR नगरपालिकेच्या उमेदवारी जाहीर होण्यापूर्वीच भाजपामध्ये वादाची ठिणगी पडली आहे आणि त्याला कारण ठरलं आहे दोन गटात उफाळलेला वाद. या सगळ्या संदर्भात बोलण्यासाठी भाजपाचे जिल्हा उपाध्यक्ष आणि तालुक्यातले काही पदाधिकारी माझ्यासोबत आहेत. नेमकं काय भूमिका आहे आणि कधी तुमचं उमेदवारी डिक्लेअर होणार आहे, काय सध्या भाजपमध्ये सुरू आहे?
VAIJAPUR नगर परिषदेची होऊ घातलेली निवडणूक भारतीय जनता पार्टी एकदम सिरियसपणे लढवतो आहे आणि भारतीय जनता पक्षाचं वातावरण नगर परिषदेच्या दृष्टीने एकदम चांगलं वातावरण आहे. आमचा नगराध्यक्ष निवडून येणारच आहे, परंतु तुम्ही जे काय म्हणतात गट वगैरे, भारतीय जनता पार्टीमध्ये पक्षाचा कार्यकर्ता गटात वगैरे कधीही विखुरल्या जात नाही आणि भारतीय जनता पार्टीचे एवढं मोठं वातावरण असल्यामुळं काही विरोधक कंड्या फिरवतायत, अफवा करतायत, त्या अफवेला काही आम्ही भीक घालत नाही. भारतीय जनता पार्टीची ही जी रचना आहे नगराध्यक्षपदाची किंवा नगरसेवक पदाचे उमेदवार डिक्लेअर करणं ते योग्य वेळी होतील. भारतीय जनता पार्टीच्या वरिष्ठ नेतृत्वाच्या राज्य लेवलवर वेगवेगळ्या बैठका चालू आहे आणि त्यामध्ये लवकरच नगराध्यक्ष असो नगरसेवक असो सगळ्यांची तिकीट जाहीर वरतून होतील.
बरं, महत्त्वाचा मुद्दा असा आहे की काँग्रेसमधून अनेक जण आयात करण्यात आले आणि त्यांना तिकीट देण्याचा डाव सुरू असून निष्ठावंतांना डावलल्याचा आरोप आहे. काय वाटतं तुम्हाला, तसं होणार आहे पक्षात काही?
असं आहे की आता भारतीय जनता पार्टीचं वातावरण शहरामध्ये चांगलं असल्यामुळं खूपच इच्छुक भारतीय जनता पार्टीकडं इच्छुकाची खूप मोठी गर्दी झालेली आहे. मग त्यामध्ये पक्षात नवीन आलेले, पक्षात जुने असलेले सगळ्यांनी तिकिटाची मागणी केलेली आहे. त्यामुळं असं म्हणता येणार नाही की कोणावर अन्याय झाला आणि कोणावर काय कोणाची काय तिकीट काटलं. आता पक्षांनी 3 स्तरावर रचना आहे. पक्षाचे विविध माध्यमातून सर्वे होतात, पदाधिकाऱ्याची मतं जाणून घेतले जातात. जो काही इच्छुक उमेदवार आहे त्यांनी आधी किती निवडणुका लढवल्या, त्याच्या पाठीमागं जनाधार काय आहे, ह्या सगळ्या गोष्टीचा विचार करून उमेदवारी ही निश्चित होत असते. त्यामुळे आताच अन्याय होणार आहे, काँग्रेसमधून येणाऱ्याला देणार आहे, हे बोलणं अतिशय चुकीचं आहे आणि अयोग्य आहे. भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता असं कधीही बोलणार नाही, कारण भारतीय जनता पार्टीची रचना आणि भारतीय जनता पार्टीमध्ये वेगवेगळ्या व्यासपीठावर तो कार्यकर्ता आपल्या काही समस्या असतील, आपल्या तक्रारी असतील, आपल्यावर झालेला अन्याय असेल तो मांडत असतो. तुमच्याकडे जी बाईट आलेली आहे किंवा आमच्यावर अन्याय झाला, आतापर्यंत जर डिसिजनच नाही तर अन्याय झाला हे म्हणणं एकदम अयोग्य आहे.
नाही, पण ज्यांच्यासाठी खरं तर ही प्रतिक्रिया देण्यात आली होती ते प्रशांत कंगले भाजपचे एकनिष्ठ होते, मात्र त्यांना डावलल्याचा डाव सुरू असं थेट बोललं गेलं.
असं प्रशांत कंगलेंनी दिली का? दुसरं कोणी काही म्हणाल, प्रशांत कंगले खरोखरच आमचे भारतीय जनता पार्टीचे ज्येष्ठ कार्यकर्ते आहेत, कायम पक्षाच्या विविध कार्यक्रमामध्ये कार्यरत असतात, त्यांच्याबद्दल काहीही तक्रार नाही.
नाही, पण भाजपमध्ये गेली 20-25 वर्षांपासून तुम्ही आहात. अशा पद्धतीनं काँग्रेसच्या आयात केलेल्या उमेदवारांमुळे खरंच भाजपातल्या एकनिष्ठ कार्यकर्त्यांची गळचेपी होते का?
गळचेपी कुठून होणार? मी तुम्हाला 3 स्तर सांगितले. भारतीय जनता पार्टीमध्ये उमेदवाराची निवड करताना सर्वेचा आधार, त्या उमेदवाराची पात्रता, त्या आणि भारतीय जनता पार्टीच नाही कोणताही पक्ष या 3 स्तरावर त्या उमेदवाराची निवड करताना बघत असतो. त्यामुळं आजच प्रशांत कंगले यांच्यावर अन्याय झाला असं म्हणणं अत्यंत चुकीचं आहे, बालिशपणाचं आहे. आणि जे काही पदाधिकारी तुमच्यासमोर बोलले त्यांनाही माझं आव्हान आहे की तुम्हाला पक्षाचं व्यासपीठ असताना तुम्ही जाहीररित्या ह्या अशा प्रतिक्रिया देणं हे चुकीचं आहे. हे पक्ष शिस्तीच्या एकदम विरोधात आहे. पक्ष शिस्त काय म्हणते त्याप्रमाणे ज्यांनी प्रतिक्रिया दिली असती त्यांना पण आव्हान आहे आणि जे काही लोक असतील आपले कार्यकर्ते त्यांनाही माझं आव्हान आहे की यापुढं प्रतिक्रिया देताना पक्षाची शिस्त काय सांगते. भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता हा पहिल्यांदा देश, नंतर पक्ष आणि नंतर स्वतःचा विचार करणारा कार्यकर्ता आहे आणि त्यामुळं जुने असतील नवे असतील त्यांनी पक्षशिस्तीचा निश्चितच विचार केला पाहिजे. यापुढे प्रतिक्रिया देताना हजार वेळेस विचार करून ह्या गोष्टीचा प्रतिक्रिया देताना विचार करा आणि त्यानंतरच प्रतिक्रिया द्या.
बरं, आपल्यासोबत अजून देखील जिल्हा उपाध्यक्ष ज्ञानेश्वर जगताप आहेत. काय प्रतिक्रिया आहे तुमची या सगळ्या घडामोडींवरती?
भारतीय जनता पार्टीमध्ये आज आपण कुठलंही तिकीट फायनल झालेलं नाही, त्यामुळे माझ्यावर अन्याय झाला, तुमच्यावर अन्याय झाला ही भावना एकदम 100% चुकीची आहे आणि बालिशपणाची आहे. पक्षामध्ये जोपर्यंत आदेश होत नाही, पक्षामध्ये जोपर्यंत तिकीट वाटप होत नाही, तो पण आपण अन्याय झाला कसं कुठल्या मार्गाने म्हणू शकतो? त्यामुळे असं म्हणणं ही द्विधा मनस्थिती असलेल्या माणसाची.
नाही, पण आता निवडणुका जाहीर झाल्यात, तारखाही जाहीर झाल्यात, काही अर्जही दाखल झालेत. अशा स्थितीत भाजपचा एकही अर्ज दाखल होत नाही, त्यामुळे त्याला त्याची किनार आहे का वादाची?
नाही, बिलकुल नाही. आमच्याकडे मागणारे त्या दिवशी मुलाखती घेतल्या तर 100 लोकांनी मुलाखती दिल्या. त्यामुळे आम्हाला असा प्रश्न पडला की इतक्या लवकर जर तिकीट जाहीर केली किंवा पक्षांनी जर घोषणा केली तर बाकीच्या लोकांची गळचेपी होईल, बाकीच्या लोकांना मिळणार नाही. त्यामुळे सगळ्या लोकांचा चाचपणी चालून जो खरंच निवडून येऊ शकतो, ज्याचा इलेक्टिव्ह मेरिट आहे, आम्ही त्याचा सगळा अभ्यास करतोय आणि अभ्यास करणं म्हणजे फॉर्म भरणार आहे.
बरं, पक्षनिष्ठेपेक्षा निवडून येणाऱ्याच उमेदवाराला प्राधान्य दिलं जाईल?
नाही, पक्षनिष्ठ असलीच पाहिजे, त्याबद्दल दुमतच नाही. पण नुसतं पक्षनिष्ठ म्हणजे काय पक्ष होत नाही. पक्ष शेवटी वाढायचा असेल तर बाहेरच्या चार लोकांना पण मान सन्मान करावा लागतो आणि ज्याच्यात निवडून येण्याची कुवत आहे निश्चित त्याचा विचार जर आपल्या आपल्या गटामध्ये निवडून येण्याची क्षमता कमी असेल आणि समोरून येणारा भारतीय जनता पार्टीमध्ये येत असेल आणि तो जर निवडून येऊ शकतो तर आम्ही सगळे समजून घेतो त्या काही गोष्टी.
बरं, वैजापूरच्या तालुका अध्यक्ष देखील आपल्यासोबत, काय प्रतिक्रिया आहे तुमची या सगळ्या घडामोडींवरती?
अजून उमेदवारी जाहीर नाही कुठलीच, त्याच्यामुळं त्यावर कोणी जर प्रतिक्रिया देत असेल तर ते चुकीचं आहे.
उमेदवार जेव्हा जाहीर होईल तेव्हाच एखाद्याने नाराज होणं किंवा गटात असं काही वेगळे विचार प्रवाह आहे असं मानणं.
नाही, पण अगदी थोडे दिवस शिल्लक आहे अर्ज दाखल करण्यासाठी. अशी स्थिती असताना भाजपचा उमेदवार जाहीर न होणं ही पक्षासाठी हिताची गोष्ट आहे का?
नाही, 1-2 दिवसात होणारच ना, कारण बी फॉर्म तर काही लगेचच होत नाही ना. आता ते जेव्हा पक्षात काही बिनविरोध सोडणार नाही.
नाही पण नाही पण तुमच्या महायुतीतल्याच काही उमेदवारांचे म्हणजे शिवसेनेचे अर्जही दाखल झालेत, भाजपाच्या वतीने अजून अर्जही दाखल झाले नाही, त्याचं कारण काय?
नाही, होतील ना, 1-2 दिवसात उमेदवार फायनल होतील आणि जे काही त्यांना पक्षाची प्रक्रिया आहे, पक्ष सर्वे करतो. पक्ष असा लगेचच इथं एका माणसाचा निर्णय होत नाही. भाजपमध्ये कोर टीम असतात, सर्वे होतो आणि सर्वेनुसार उमेदवारी दिल्या जाते.
पुन्हा शेवटचा प्रश्न, निष्ठावंत भाजपाच्या कार्यकर्त्यांचं काय?
नक्कीच त्यांना एकालाही डावललं जाणार नाही, पण त्यासाठी जे निकष आहे मी सुरुवातीलाच सांगितलं, आमची जिल्ह्याची कोर टीम नावं पाठवेल, एका जणाला अधिकार घेता येत नाही भाजपमध्ये.
आपण बघितलं की अशा पद्धतीची ह्या प्रतिक्रिया होत्या आणि निष्ठावंत भाजपाच्या पदाधिकाऱ्यांना डावललं येणार नाही. शेवटी या सगळ्या गोष्टींचा अभ्यास करूनच उमेदवारी दिली जाते आणि पक्षश्रेष्ठी यावरती निर्णय घेतील, अशीच प्रतिक्रिया सर्वांची होती. माझा सहकारी सौरव सोद, मी Nitin Thorat, VAIJAPUR, छत्रपती संभाजीनगर.